अकिवाट गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या महापुराच्यामुळं गावच्या पिण्याच्या पाण्याचा बंद होता, तो सुरू करण्यासाठी सरपंचाचे पती, माजी जिल्हा परिषद सदस्य अशी गावातील प्रमुख मंडळी ही पाणी चालू करण्यासाठी जात होती आणि जाताना ट्रॅक्टरचा त्यांनी आसरा घेतला आणि ट्रॅक्टर हा उलटला आणि हे लोक हे ट्रॅक्टरमधून उड्या मारल्या त्यांनी जीव वाचवण्यासाठी. त्यामध्ये एका सरपंचाच्या पतीचं नाव काय तुझं? सुहास पाटील यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यानंतर चार आता आम्ही त्यातले लोक आता ग्रामीण रुग्णालय दत्तवाडमध्ये तिथं पाहून आलो त्यांची प्रकृती. आणि दोन माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे हे दोघं अजून आपण आज परमेश्वर प्रार्थना करूया की ते सापडावेत. सात बोटी एन डी आर एफच्या, एन जी ओच्या आणि कर्नाटकच्या त्यांचा शोध घेत आहेत. संध्याकाळपर्यंत मध्ये शोध कार्यामध्ये तसे ते पट्टी जी पोहणारे होते, झुडपाला कुठेतरी ते हात धरून झाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्यात परत येतील असा विश्वास आहे. आता जे मयत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ते नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं देऊ. आणि जे आजारी आहेत त्यांना एकाला मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि एकाला आता सी पी आर कोल्हापूरला आम्ही हलवणार आहोत. दोघांची सगळ्यांची तब्येत उत्तम आहे. आता परमेश्वर एवढीच प्रार्थना करतो की हे दोघे जण आपल्या सुखरूप परत यावेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.